उपक्रम राबवत आहे आणि कशासाठी राबवत आहे आणि कुठली सेवा करताय आणि कुठली संघटना आहे, ह्याची जे माहिती आहे तुम्ही त्यांच्याकडे पोहोचू शकता. ह्याच्यामध्ये Instagram, Twitter, Telegram, WhatsApp, Facebook असं म्हणजे अनेक माध्यम आहेत जेणेकरून तुम्ही ह्याच्यापर्यंत पोहोचू शकता. फॉर एक्झाम्पल, आता ट्विटर आहे. ट्विटरवर आता जास्त लोक, नेते लोक, सामाजिक लोक, ॲक्टर लोक जास्त ॲक्टिव्ह असतात. इंस्टाग्राम असू दे आणि फेसबुक असू दे, ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे ॲक्टिव्ह म्हणजे ट्विटर जास्त ॲक्टिव्ह असतात. कारण की तुम्ही सगळ्यांनी आधी ट्विटर अकाउंट काढायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या म्हणजे गोष्टीस तुम्हाला विरोध करायचा आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टीचं म्हणजे जे नवीन गोष्ट आली, आता फॉर एक्झाम्पल लाडका भाऊ योजना आलेला आहे, लाडकी बहीण योजना आलेली आहे. ही योजना म्हणजे किती लोकांना माहीत नाही आणि ह्याचं योजनाचे काही डॉक्युमेंट्स असतात आणि लोकांपर्यंत कसं पोचलं पाहिजे आणि ह्याचं मूळ कसं म्हणजे चांगलं आहे का वाईट आहे, ह्याच्यावर काय म्हणजे विद्यार्थ्यावर परिणाम होणार आहे का, त्यांना फायदा होणार आहे का नुकसान होणार आहे, अशा अनेक गोष्टी असतात. तुम्ही पोस्टर बनवून आणि माहिती लिहून आणि कुठली तरी एक शायरी लिहून, पोयम लिहून आणि हे योजनाचे फायदे आणि नुकसान तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकता. आणि आता अजून एक आहे इंस्टाग्राम. इंस्टाग्राम ह्यासाठी फेमस आहे की तुम्ही रील्स बनवू शकता. आता दादांनी सांगितलं की वन डे रील, तुम्ही आता सदस्यता नोंदणीसाठी चाललाय, त्यासाठी तुम्ही 5-5 सेकंदचे एक एक म्हणजे दृश्य घेऊ शकता. सदस्यता नोंदणी करताना, बोलताना आणि काही लोक समजावून सांगताना, प्राचीन पत्र देताना, असं म्हणजे वेगवेगळे म्हणजे दृश्य असतात. 5 ते 10 सेकंदाचं असं 5 ते 10 व्हिडिओ तुम्ही काढायचं आणि एकत्रित करून तुम्ही त्यांना इंस्टाग्रामवर तुम्ही सेंड करू शकता, पोस्ट करू शकता. जेणेकरून जे विद्यार्थी असतात आणि जे व्यक्ती असतात, सामाजिक लोक, त्यांच्यापर्यंत हे गेलं पाहिजे की आपल्या गावामध्ये काय चाललंय, शहरामध्ये काय चाललंय आणि ह्याचं महत्वाची बाबी काय. आणि आता फेसबुक एक आहे आणि तुम्ही फेसबुकवर लोकेशन आणि हॅशटॅग तुम्ही जास्त प्रमाणात किती वापरता तेवढं तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जेवढे हॅशटॅग वापराल, तुमच्या गावाचं नाव, तुमचं नाव, तुमच्या मित्राचं नाव आणि कुठली संघटना आहे आणि तुम्ही कुठलं काम करताय ते पूर्ण हॅशटॅगमध्ये तुम्ही वापरलात, एक एक जे जे लोक असतात, छोटे असू दे मोठे असू दे, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हे फेसबुक म्हणजे करत असतं. आता व्हॉट्सअपवर तुम्ही दादाने सांगितलं की ब्रॉडकास्ट म्हणजे चॅनल कोणाकडे आहे. हे ब्रॉडकास्ट म्हणजे व्हॉट्सअपने कशाला काढलेलं आहे? आता तुम्ही सगळ्यांनी इथं बसलाय, आता शक्य नाही की माझ्याकडे आता 1000 म्हणजे नंबर आहेत, सगळ्यांना मी टिक करून क्लिक करून पाठवू शकत नाही 1000 लोकांना. ब्रॉडकास्ट तुम्ही चॅनल ओपन केलात आणि सगळ्यांना तुम्ही त्या ब्रॉडकास्टमध्ये ॲपमध्ये ॲड केलात, ते एक मोठं म्हणजे ग्रुप तयार होतं. त्याच्यामधून तुम्ही एक क्लिकवर प्रत्येकांना प्रायव्हेट मेसेज असं पाठवू शकता. त्यांना असा अनुभव होईल की हा माणूस माझ्यासाठी दररोज येऊन पोस्ट करताय आणि तुम्ही त्याच्या माध्यमातून कुठली माहिती पाठवू शकता. असं तुम्ही कुठली माहिती पाठवता ते त्यांना प्रायव्हेट जातं. त्यांना वाटतं की हे व्यक्तीने मला स्वतःहून गॅलरीमध्ये जाऊन क्लिक करून असं स्वतः प्रायव्हेट पाठवले असं तुम्हाला कळत असतं. ते त्यांना पुढच्यांना वाटतं की हे माणसांनी मला प्रायव्हेट पाठवलं आहे, असं वाटत नाही की त्यांनी ग्रुपमध्ये ॲड करून त्याला मध्ये पोस्ट केलेलं आहे.
हे म्हणजे वेगवेगळे म्हणजे फायदे असतात. व्हॉट्सअपमध्ये ग्रुप असतात, ब्रॉडकास्ट चॅनल असतात, असं वेगवेगळे म्हणजे चॅनल असतात. तुम्ही स्टोरी ठेवू शकता आणि आपले मते मांडू शकता. कविता लिहिणे, शेरशायरी लिहिणे, खाली वर आपलं पोस्ट लिहिणे, हॅशटॅग लावून त्याला तुम्ही पाठवू शकता. असं म्हणजे अनेक फायदे आहेत. तुम्ही स्नॅपचॅट वगैरे बघितलं असेल, त्याच्यावर पण आता खूप लोक म्हणजे ऍक्टिव्ह आहेत, बरोबर का? ज्यांचे तुमचे जास्त मैत्री मैत्रिणी आता व्हॉट्सअपवर, फेसबुक आणि इंस्टाग्राम न राहता आता स्नॅपचॅटवरती आलेले आहेत. कारण की पिढी बदलत असते, जनरेशन गॅप म्हणजे होत असतो ना, ते बदलत असतो. तुम्ही समाजाचं काय काम स्नॅपचॅटवरती म्हणजे देखील करू शकता, कारण की मी करतोय, स्नॅपचॅटवर करत नाही पण युट्यूबवर सोडतोय, व्हॉट्सअपवर सोडतोय, इंस्टाग्राम, असं वेगवेगळे म्हणजे माध्यम आहेत. तर सध्याला नवीन आलेले आहे ते इंस्टाग्रामने काढलेलं आहे मेटा म्हणून, थ्रेड्स आहे, असं वेगळं म्हणजे हे आहे. तुम्ही सगळ्यावर अकाउंट असलंच पाहिजे तुमचं सगळ्यांचं, कारण की हे जगामध्ये काय चाललंय, इंटरनॅशनल, आपले नॅशनल, कुठलं कुठलं म्हणजे कुठल्या बातम्या चाललेल्या आहेत, कुठलं काय घडामोडी चाललेल्या आहेत, हे तुम्हाला सगळं माहिती असलं पाहिजे. आणि तुम्ही काय कार्य करताय, कार्यक्रम घेताय, अनुभव घेताय, हे सगळं सगळ्यांना माहित असलं पाहिजे. धन्यवाद.